तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पीए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय मग जवळचं कोण धरायचं तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचा पोरगा का कोण आहे तो पीए का, का कार्यकर्ता त्यांनी आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असं ना आमचं हाय किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथंच एक आरोपी नेला होता याच्यातला आधी तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आल्याला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात तो म्हणला मग आज हायलाय मी लागन ते देतो मग यांचे तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं मग नंतर तर ह्यो याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीत भेटलेला आहे आणि धनंजय मुंडे हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबलाय हे धरलेले दोन त्याला अर्जन मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असल खोटं असल तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय तो मला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिली त्याचा कुठंतरी साहेद्री रेष्टा हाऊसच्या समोर तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिऊ कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथंच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कोणीतरी त्याने पण चार जण लोक ते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात